नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण इथे हेल्दी चवळीची भाजी कशी करायची याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी इथं घेतले रे चवळी, ही तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये भेटू शकते. मी इथं डीमार्टमधून आणलेली आहे. कुठल्याही ग्रोसरीच्या दुकानामध्ये. दीड वाटी चवळी घेतली. तुम्ही कुठल्याही वाटीने किंवा मेजरिंग कपने इथे चवळी मोजून घेऊ शकता. हे आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. चवळीमध्ये वनस्पती आधारे प्रथिने असतात. या व्यतिरिक्त चवळीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. हे वजन कमी करण्यास मदत करते. शिवाय कोलेस्ट्रॉलची पातळी सुधारण्यासाठी चवळीचे सेवन फायदेशीर आहे. आता हे स्वच्छ धुवून घेऊन रात्रभर भिजत ठेवूयात. आता हे सकाळी बघा, हे असे छान फुललेत भिजल्यामुळे. आता इथं मी तीन हिरव्या मिरच्या आणि एक टोमॅटो घेतला आहे. हे छान बारीक कट करून घेऊया या पद्धतीने. टोमॅटोसुद्धा छान बारीक कट करून घेऊयात या पद्धतीने. एक कप चवळीमध्ये एकशे चौऱ्याण्णव कॅलरीज, तेरा ग्रॅम प्रथिने, पॉईंट नऊ ग्रॅम फॅट्स, कार्बोदके पस्तीस ग्रॅम, अकरा ग्रॅम फायबर, फॅसेट अठ्ठ्याऐंशी टक्के, कॉपर पन्नास टक्के, आयर्न तेवीस टक्के, फॉस्फरस एकवीस टक्के असं असतं. आता इथं आपण चवळीला फोडणी देऊन घेऊयात. एका सिट्टीमध्ये ही भाजी तयार होते. इथे फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी हे सगळं क्रॅकल झालं की याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या, शिवाय कट करून घेतलेले टमाटर हे छान फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तोपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं.
आता इथं अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा सांबार मसाला, हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गोडा मसाला असं मसाल्यांचं प्रमाण घेतलं. हे सुद्धा छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया, म्हणजे याची चव अप्रतिम लागते. तेल सुटेपर्यंत हे सगळं फ्राय करायचं, म्हणजे भाजीलाही कलर छान येतो. या पद्धतीने हे पहा, इथे आता तेल रिलीज होतं आहे मसाल्यांमधून. आता इथं आपण भिजवलेली चवळी घेऊयात छान. ही सुद्धा दो एक ते दोन मिनटं पर्यंत फ्राय करायची, म्हणजे चव खूप सुंदर लागते या पद्धतीने. आता या स्टेजला आपण इथं दोनशे पन्नास एम एल म्हणजे एक ग्लास पूर्ण भरून पाणी घ्यायचं, म्हणजे शिजवण्यासाठी तेवढं पाणी लागतं, आणि चवीनुसार मीठ. तर हे छान एकत्र करून घेऊयात, म्हणजे सगळे मसाले मिक्स होतात. आता इथे दोन चमचे पोह्याच्या चमच्याने भाजलेल्या दाण्याचं कूट टाकते. हे ऑप्शनल आहे, इथं भाजलेल्या दाण्याचं कूट टाकला नाही तरी तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथं एक शिट्टी काढून घ्यायची. हे एक शिट्टी काढून आणि थोडं थंड झाल्यावर हे झाकण उघडत आहे. हे पहा, मस्त पहा छान कलर आणि तर्री आलेली आहे आणि चवळी शिजून पण तयार आहे. वाव, हे तुम्ही भातासोबत चपातीसोबत खाऊ शकता. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.